भिवंडी तालुक्यातील भाटाळे गाव येथे गुढीपाडवा निमित्ताने भाटाळे गाव ते लोढाधाम साई पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते.
जय श्रीराम. क्षेत्र भाटाळे येथे आज गुढीपाडव्या निमित्ताने श्री साईबाबांचे पालखी लोढापासून येणार आहोत. सर्वप्रथम भाटाळे ग्रामस्थाने नवतरुण यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि विशेष आपल्या धर्माप्रमाणे हिंदू धर्माची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून सुरुवात असते आणि मुलांनी हा केला उपक्रम खरोखर सुंदर असा आहे आणि ही सुरुवात खरी आहे. विचारांचे लोक त्या दिवस संभाजीराजांचा अपप्रचार करतात, परंतु ते चुकीचं आहे. रामायणाचा विजय असो, श्रीकृष्णाचा विजय असो, जेव्हा जेव्हा विजय मिळाला आहे धर्म क्षेत्रामध्ये, तेव्हा गुढी तोरणे उभारण्याचं केलेलं आहे. ते सर्व मी ग्रामस्थांना, समस्त हिंदूंना आवाहन करतो की प्रत्येकाने आपल्या घरासमोर गुढी उभारलीच पाहिजे आणि सनातन हिंदू आहोत याचा अभिमान आपला असलाच पाहिजे. पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांच्या जीवनामध्ये आनंद, समृद्धी, सर्वांना चांगलं उत्तम आरोग्य मिळालं असं पंढरी पांडुरंगाने प्रार्थना करतो. रामकृष्ण.
अ, प्रथम मी सर्व आपल्या हिंदू बांधवांना नवीन वर्षाच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. अ, आज भाटाल्यामध्ये हे जे पालखीचे आयोजन केलेले आहे, मी वाट मी बघितलं की अनेक वर्षापासून यांनी ही जी परंपरा चालू ठेवलेली आहे आणि खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आजच्या ह्या पवित्र दिवशी अशा प्रकारचं एक धार्मिक कार्यक्रम करून संपूर्ण गावामध्ये जनजागृती करणं करतात, त्याच्याबद्दल मी जे विशेष करून ह्या गावचे माजी सरपंच श्यामदादा माली यांना भरपूर यांचं अभिनंदन करतो की त्यांच्या ह्या अथक प्रयत्नाने आणि तसेच सज्जन माली झाले, प्रदीप माली आणि त्यांच्या संपूर्ण टीमने हे जे दर प- सालाबादप्रमाणे जे आयोजन करतात, या आयोजनामध्ये खूप असा त्यांचा मोलाचा सहकार्य आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच आजचा हा पवित्र दिवस म्हणजे आपण आपल्या हिंदू लोकांच्या जीवनातील आपण हा पहिला अ, म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस समजला जातो आणि ह्या पहिल्या दिवशी अशा पद्धतीचा हे उपक्रम करून संपूर्ण एक धर्माला किंवा संपूर्ण आपल्या समाजाला एक त्यांनी चांगला संदेश दिलेला आहे. म्हणून आजच्या दिवशी पुन्हा एकदा संपूर्ण हिंदू बांधू बंधू आणि भगिनींना मी पाडव्याच्या शुभेच्छा देतो.
साई बाबा की, साईनाथ महाराज की, शिर्डी वाले राजा की.
बाबा की, साईनाथ महाराज की, ओम साई.
हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम.
एक मिनिट, फोटो.